नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एन जी ओ दर्पण म्हणजे नेमकं काय आहे आणि सध्या जी प्रचलित चर्चा चालू आहे सर्व संस्था चालकांमध्ये आणि एन जी ओ चालकांमध्ये की एन जी ओ दर्पण हे आता कंपल्सरी झालेलं आहे आणि सगळ्यांनी एन जी ओ दर्पण करून घेणं अत्यावश्यक झालेलं आहे किंवा ते मॅन्डेटरी झालेलं आहे. तर हे एन जी ओ दर्पण म्हणजे नक्की काय आहे आणि त्याची पूर्तता कशी करायची असते आणि का करायची असते याचे सर्व डिटेल तपशीलवार माहिती आपण आज या व्हिडिओद्वारा घेणार आहोत. चला तर पाहूयात. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी भारत सरकारच्या गृह खात्याद्वारे एक परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं, म्हणजेच एक सर्क्युलर काढण्यात आलं होतं. या सर्क्युलरमध्ये सर्व संस्था चालकांना या एन जी ओ दर्पणचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी विनंती करण्यात आलेली आहे आणि त्या सर्क्युलरमध्ये याची डिटेल information दिलेली आहे की N G O Darpan registration हे कशासाठी वापरलं जातं आणि हे का गरजेचं आहे. तर जेव्हा एफ सी आर ए म्हणजेच फॉरेन कॉन्ट्रीब्युशन नॅशनल ॲक्टच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन ज्या संस्थांचं होतं त्यांना जे परकीय निधी उपलब्ध होतो तो निधी हा जरी भारतामध्ये आला तरी तो हा आपल्या भारताच्या इंडियन म्हणजेच भारतीय बँक अकाउंटमध्ये हा जमा होतो आणि हा परकीय निधी जो असतो याचं व्हेरिफिकेशन जे आहे हे करणं गरजेचं असतं. सो हे व्हेरिफिकेशन करण्यासाठी सुरुवातीला ज्यांचे एफ सी आर एचे खाते आहेत त्यांना N G O Darpan registration हे करा असं मॅन्डेटरी सांगण्यात आलं होतं. परंतु दोन हजार सतरामध्ये हे परिपत्रक जाहीर झाल्यानंतर बऱ्याच संस्था चालकांनी जेव्हा गव्हर्नमेंटचा कोणताही निधी येत असेल त्यांच्याकडे तर ते त्यावेळेस N G O registration Darpan registration जे आहे हे करून घेतलेलं आहे. N G O Darpan registration जे आहे हे सरकार आणि एन जी ओ याच्यातला एक महत्त्वाचा दुवा ठरत आहे. त्याचं कारण असं आहे की या पोर्टलवरती जी माहिती आहे ही सगळी माहिती जी आहे ही गव्हर्नमेंटकडे किंवा आपल्या सरकारकडे आणि ह्या सेंट्रल ॲक्टखाली हे रजिस्ट्रेशन जे आहे हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. ही माहिती त्यांच्याकडे जी आहे उपलब्ध केली जाते आणि ती ऑथेंटिकेट माहिती आहे की नाही याचं व्हेरिफिकेशन केलं जातं. त्यामुळे दर्पण रजिस्ट्रेशन जे आहे किंवा N G O Darpan registration जे आहे हे करणं गरजेचं आहे. N G O Darpan registration हे Niti Ayog याद्वारा सध्या केलं जात आहे. Niti Ayog एक संस्था आहे आणि त्यांच्याकडून हे दर्पण रजिस्ट्रेशनचं पोर्टल जे आहे ऑपरेट केलं जात आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा क्लिक करून पुढे याचं दर्पण रजिस्ट्रेशन जे आहे हे करू शकता. तर दर्पण रजिस्ट्रेशन किंवा N G O Darpan registration करण्यासाठी संस्था चालकांनी या पोर्टलच्या या ज्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावरती जाऊन डिटेल तपशीलवार माहिती जी आहे ही अपलोड करायची आहे. त्यामध्ये बेसिकली तुमचा ईमेल I D, तुमच्या संस्थेचं पॅन कार्ड, पॅन नंबर जो असतो तो आणि तुमचे संस्था चालक जे आहेत त्यांचे आधार कार्ड हे अपलोड करावे लागतात आणि तुमचा ईमेल I डीसुद्धा त्याच्यामध्ये द्यावा लागतो. हे सगळे डिटेल्स दिल्यानंतर सिस्टीम जनरेटेड त्याच्यामध्ये एक युनिक I D create होतो आणि तो युनिक I D create झाल्यानंतर तो तुम्हाला सगळीकडे जो ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे गरज आहे, जिथे लिहिलेलं आहे की एन जी ओ दर्पणचा युनिक I D code मागितला जातो, तिथे तुम्हाला तो तिथे तो देता येतो. तर एन जी ओ दर्पणचं जे रजिस्ट्रेशन आहे हे तुम्हाला या पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर सं सर्व संस्था चालकांना, जे एन जी ओज आहेत, ज्या चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, या सर्वांना या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणं हे या सर्क्युलरद्वारे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आणि आत्ता सध्या एक ते दोन वर्षांमध्ये याला जास्त प्रकारात चालना मिळालेली आहे. त्यामुळे भारत सरकारने सर्व बँकांना देखील सूचित केलेलं आहे की ज्या संस्था किंवा चॅरिटेबल ट्रस्ट, ज्या एन जी ओज आहेत, ज्या तुमच्याकडे ज्यांचं बँक अकाउंट ओपन केलेलं आहे, त्यांना हे एन जी ओ दर्पण रजिस्ट्रेशनचं तुम्ही युनिक I D provide करायला सांगा, त्यांना तो मागणी करा त्यांच्याकडून. त्यामुळे सध्या सर्व बँका ज्या आहेत ह्या तुम्हाला एन जी ओ दर्पण रजिस्ट्रेशनचं कंपल्शन करत आहेत किंवा ते तुम्हाला मागत आहेत. तर तुम्हाला आता हे समजलं असेल की बँका सध्या कशाकरता तुम्हाला एन जी ओ दर्पण रजिस्ट्रेशनचं कंपल्शन करतायत किंवा तो युनिक I D तुमच्याकडून प्रोव्हाइड करून घेत आहेत. त्यामुळं माझे सर्व संस्था चालकांना असं आवाहन आहे की तुम्ही सर्वांनीच एन जी ओ दर्पण जे आहे याचं रजिस्ट्रेशन हे नक्की करून घ्या. धन्यवाद.